माझा क्रांतिकारी जय भीम आज आपण इथे निषेध करण्यासाठी एकत्र आलेलो आहे त्याचं विशेष कारण म्हणजे परभणी येथे एका एकाने संविधानाची तोडफोड केलेली आहे आणि त्याला सरकार मातीपुर म्हणत आहे तू तो जर माती फिरवा असेल तर मुका खात नसेल हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे बरोबर आहे का मला त्याच्या आई बहिणी दिसत असतील की नीट त्यावेळेस मा माती फिरू नाही माते फिरू करून हे सगळं षडयंत्र आहे षडयंत्राखाली आपल्या आप मुलांना गुतवण्यात येतंय आहे त्याचा प्रकार आपण काल बघितलेला आहे ही खूप निंदनीय गोष्ट आहे की संविधान ज्या ज्यावेळेस संविधानाची विकणाल त्या ज्यावेळेस एकच समाज पुढे येतो बाकीचे हे सगळे बघायची भूमिका घेते असं का आज सरकार सरकार ज्यावेळेस स्थापनेची वेळ येते त्यावेळेस संविधान असते कुणावर अत्याचार झाला की संविधान येते एकटी महिला पडली की संविधान येते सगळी गोष्ट आली की संविधान येते पण संविधानाची तोडफोड ये की फक्त आपला बुद्ध समाजच कापूडी येतो ही खूप मोठी शोकांकित आहे विचार करण्याची गोष्ट आहे का संविधानाने काय फक्त आपल्याला अधिकार दिलेले आहेत का इथे सगळ्यांना अधिकार दिलेला आणि बाबासाहेब म्हणजे आपल्याला आईचा पदर आहे आणि जो जो कुणी आईच्या पदाला लागेल त्याला आम्ही सोडणार नाही कदापी सोडणार नाही आज तो आरोपी अटक आहे पण त्याच्या मागचा कोण आहे ते कुणी करायला लावले त्याला हे सगळं तो नशेत नशेत बुशेत काही नव्हता तो चांगला शुद्धीवर आहे त्याला पंचवीस एकर जमीन आहे वाटते त्याची मुलं सगळे कामाला आहेत त्यांनी हे मुद्दामून केलेला आहे एक महाराष्ट्राचं वातावरण ढवळून काढण्यासाठी त्यांनी मुद्दाम केलेला आहे आणि त्याच्या या कारणाने महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाला एक त्याने चॅलेंज करायचं काम केलेलं आहे की जसं आपण बघतो एखादा डॉक्टर आपल्याला पहिल्यांदा हात रचणे झखपेवर टाकून बघतो की दुखते का दुखलं तर विचारतो तसं त्यांनी आपल्याला हे आव्हान केलेलं आहे की हे सगळी जाण्याची फोडफोड करून काय होते का काय होते का नाही हे फक्त डेमो आहे पुढचं काय बघायचं असेल हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ तर अशा पद्धतीने मी या घटनेचा जाहीर निषेध करतो जेबीम सर्व महापुरुषांच्या विचारांना आणि कार्यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो जी काल परवा दिवशी जी परभणी येते जे भारताचे संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना प्रतिकृती केलेली आहे त्या घटनेचा तर संपूर्ण संविधान प्रेमीतर्फे प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि माझ शासनाला प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की प्रत्येक वेळेस माथे फिरूच कस संविधानाची पायमल्ली करायचा प्रयत्न करत असेल मागच्या पण वेळेस झाल्या राजगृहावर ज्यावेळेस दगडफेक झाली त्यावेळेस पण माथे फिरूच होता आज संविधानाच्या प्रतिकृतीवर पण दगडफेक केली आज पण माथे फिरूच आहे तर ही माथे फिरू नसून ही महायुतीच सरकार माथे फिरू आहे ही जातीवादी आर एस एस संघटन माते फिरू आहे कारण ही अशा लोकांना पुढे करून घटनेला वेळोवेळी घटनेची पायमल्ली करायचा प्रयत्न करत आहे तर ह्याच्यावर जो ह्या व्यक्ती आहे त्याच्यावर तर कारवाई होईलच पण जे ज्या व्यक्तींनी हमला करायला बाग पाडलंय त्या व्यक्तीवरही कठोर गुन्हा दाखल करावा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अन्यथा सैनिकांच्या आक्रोशाला ह्या संपूर्ण महाराष्ट्र सरकार सरकारला दे सामोरं जावं लागेल माझी बांधवांना विनंती आहे ही लक्ष हटवायचा प्रयत्न चालू आहे ईव्हीएम हे विचलित कसं करायचं तर त्याच्यासाठी यांनी ही गोष्ट घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण तर या गोष्टीचा निषेध करायचा पण आपण खंबीरपणाने ईव्हीएमच्या सुद्धा विरोधी उभं राहिला पाहिजे त्याच्या ही सरकार पडणार नाही तर ह्या घटनेची त्वरित लवकरात लवकर शासनाची दखल घेऊन जे कोण आरोपी असतील त्यांच्यावर कायदे महत्व कारवाई करण्यात यावी नाहीतर परिणामात सर्व स्वशासन जबाबदार असेल एवढंच बोलतो जय जय तर ओ महापुरुषांना विनम्र अभिवादन करून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधानाचा जो परभणीमध्ये जो अनोखित प्रकार घाललेला आहे जो तोडफोड केलेली आहे त्याचा संपूर्ण बार्शी तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व आंबेडकरी आम समाज पूर्ण त्याचा निषेध व्यक्त करत आहोत मित्रांनो ज्या ज्यावेळी संविधानाचा प्रश्न होतो त्या त्यावेळी फक्त बौद्ध समाज भारतीय समाज म्हणजे भारतीय बौद्ध समाज किंवा आंबेडकरी समाज फक्त रस्त्यावर उतरतो ज्या ज्यावेळी कुठंतरी वाचा फोडण्यासाठी फक्त आपला आंबेडकरी समाजच ॲक्शन मोडवर असतो तुम्ही लक्ष घ्या मित्रांनो लक्षात घ्या म्हणजे काय बोलत होती त्यांना फक्त एकच माहिती असते की ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जर पुतळ्याला वगैरे ते हात लावू शकत नाही तेवढी त्यांच्या डिरिंग पण नाही फक्त भारतीय संविधानाला जर हात लावला तर सगळ्यात जास्त मुवमेंट फास्ट घेणारा आपला आंबेडकर समाज न्दरा आहे तोच आपली तर चूक होती मित्र आमची चूक कोणती होती आपण विचार प्रचार न करता डायरेक्ट ऍक्शन घेतो तोडफोड करतो जाळाला बघतो तिथंच आपली विनाकारण पोर प्राँ सगळी उतली जातात त्याच्यावर एक कुठं तर आपण निरीक्षण करायला गरजेचं आहे गेल्या वर्षी आपण आज जवळजवळ दोन वर्ष झालं भरची बंद केली होती मित्रांनो त्याच वर्षात आज इथं दोन वर्ष कंप्लीट होत आहेत भारतीय संविधानाची पायमल्ली तोडवली जात आहे भर दिवसा तो मातेपूर आहे म्हणतात मनोरुग्नाथ तिथले आमदार बुर्डीकर बाई म्हणली की तिथला तो बुर्डीकर बुर्डीकर आमदार बाई म्हणली की ती मातेपूर आहे बरं त्यांना एखाद्याला जाताना चाकू खोप असला नाही त्यावेळेस तो मातीपुर होत नाही का त्यावेळेस फक्त भारतीय संविधानात दिसला ज्यावेळेस भारतीय संविधान तोडफोड झाली त्यावेळेस त्याला मातेपूर म्हणून तिथल्या लोकांनी घोषित केलं मित्रांनो ज्या ज्यावेळी मनोवादीचे लोक बाहेर पडतात त्या त्यावेळी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार संपवायचे त्यांचा मार्ग असतो त्याच्या माग अजेंडा काय आहे त्या माणसाला त्याचा सूत्रधार कोण आहे ह्याचा मास्टर माइंड कोण आहे त्या एकट्याला फक्त गुंतवण्यात अर्थ नाही त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे त्याचा ही राज्य सरकारनं लवकरात लवकर त्याची दखल घ्यावी आणि काल परभणीमध्ये विनाकारण काही तरुणांना घरात घुसून महिलांना सुद्धा मारलेलं आहे जे निरपराध लोक होते त्यांना सुद्धा बाहेर घराच्या बाहेर काढून मारलेला आहे आज तिथले कालचे फोटो तुम्ही जर बघितला असताल तर एखादा जनावरांला मारण्यासारखे मारले असे ते फोटो आहेत मित्रांनो विनाकारण ह्याच्यात फक्त त्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनु एक फास्ट ट्रॅकवर म्हणजे रस्त्यावर येतात ज्यावेळेस भारतीय संविधान हे फक्त भारतीय बौद्ध फक्त बुद्ध समाजाला नाही तर हे संपूर्ण लोकांना आहे अठरा पगर जातीला आहे ज्यावेळेस तुमच्या एखाद्या मुलीला छेड काढली असेल किंवा अंगाला खर्चचला असेल त्यावेळेस तुम्हाला भारतीय संविधानाची आठवण होती पण ज्यावेळेस या भारतीय संविधानावर दिवसाडवळे हल्ले होतात त्यावेळेस तुम्हाला आठवण होत नाही आणि ज्यावेळेस आम्ही उतरतो रस्त्यावर तर काही लोक असे म्हणतात जाऊ दे आपल्याला काय करायचं त्यांचं त्यांनी बघते बोलण्याचा अर्थ नाही त्याला बोलण्याचा अर्थ नाही माझं सर्वांना अठरा पगार जातीला एक सांगणार आहे आणि तुम्ही आज घरोघरी भारतीय संविधान दिनचा कार्यक्रम केला भारतीय संविधानची पत्रक वाटली त्यावेळेस संविधान प्रेम होतं आणि आज काल परभणीमध्ये त्यामुळे येताना आणि सर्व आंबेडकर समाजाच्या तरुण एक सांगतो मी की पटकन आपली रिॲक्शन करत जाऊ नका शांततेच्या डोक्याने तुम्ही पण कार्यक्रम करत जावा लगेच लगेच काल फक्त आंबेडकर रस्त्यावर उतरला त्यामुळे एवढा वर्ण आदेश येऊपर्यंत जनावरांपेक्षा बॅकर मारलेला आहे लोकांना पोलिसांना डायरेक्ट फ्री हँड सोडून दिलेला आहे जिथं दिसाल तिथं मारा म्हणलं महिलांची डोकं कुठल्या अक्षरच्या बघूसला वाटत नाही फोटो एवढं बॅकर मारलेलं आहे त्यामुळं मित्रांनो ह्याचा मागचा मास्टर माइंड कोण आहे ह्याची लवकरात लवकर प्रशासनानं दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्या आंबेडकरी समाजाला भारतीय संविधान प्रेमींना त्याची लवकरात लवकर तात्काळ आदेश घेऊन त्याला प्रेरित करावं एवढं मी बोलतो आणि थांबतो जय भीम जयवर मेंबर करून महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना अभिवादन करून मी दोन शब्द सांगतो माझ्या आयुष्याच्या चौसष्ट वर्षाचा मी आता आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण विटमना झाल्या बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या तेवढ्या विटमिनेचा जो आरोपी आहे तो आता अद्याप सापडलेला नाही आणि आता ह्या आरो आरोपी सापडलेला आहे तो पण आम्हीच पकडून दिलेला आहे तुम्हाला तर त्या आरोपीची नारको टेस्ट करून त्याची सखोल चौकशी करून त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे तो उडकून काढून शासनाने त्वरित त्याला अटक करावी त्या मास्टर माइंडला पण अटक करावी माझी नंबर मिळते जय जय भारत <त्त्तिति> जय भीम जय शिवराय काल परभणी या ठिकाणी ज्या देशाला भारतीय संविधानाने खऱ्या अर्थानं एकात्मता आणि या देशाच्या विकासासाठी देशासाठी खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी राज्यघटना दिली आणि खऱ्या अर्थानं आज आपण जर पाहत असाल तर जगामध्ये जर कुठली लोकशाही खंबीरपणानं आणि खऱ्या अर्थाने एखाद्या देशामध्ये नागरिकांना नागरिकत्वं व त्यांचं स्वातंत्र्य जपण्याचं काम जर खऱ्या अर्थाने जगात कुठली लोकशाही करत असेल तर ती भारतीय राज्यघटना आहे बांधवनं आणि आज खऱ्या अर्थानं आपला देश जगा सवीधान, जगा या जगामध्ये स संविधान आणि ह्या संविधानाचा जगामध्ये ज्या वेळेस नाव होत आहे अशाच वेळेस काही या ठिकाणचे असंवैधानिक ज्यांना संविधान मान्य नाही असे लोक या ठिकाणी संविधानाबाबतीत असं कृत्य करतात सर्वप्रथम तर मी या ठिकाणी ज्यांनीही काल परभणीमध्ये असं कृत्य केलं त्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो आज मी आपल्याला सांगू इच्छितो की हा भारतीय संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातल्या प्रत्येक घटकासाठी लिहिलेलं आहे आणि समाजातला शेवटचा व्यक्ती खऱ्या अर्थाने ह्या संविधानामध्ये स्वातंत्र्य झालेला आहे आणि असा असताना या देशामध्ये जर असे काय प्रकार घडत असतील तर येणाऱ्या काळामध्ये आज जर ती मातोफिरी असेल तर उद्याला ह्या भारतातला भारतीय नक्कीच ती पण मातोफिरी होईल आणि मग ज्या वेळेस या देशामध्ये अशी घटना घडल त्या वेळेस या देशामध्ये जो घटना करील त्याचं काय होईल ह्याचं ह्या देशामध्ये खऱ्या अर्थाने प्रशासनानं त्याची नोंद घ्यावी आणि येणाऱ्या काळात जर असं कोण करील तर त्याला भर चौका भीमसैनिक त्याची त्याला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा ह्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो

राजगृहाची तोडफोड झाली माते फेरू असतो प्रत्येक वेळेस माते फिरूच असतो अहो माते फेरू नेमका तुम्ही तयार केलेला आहे काही स्वतः तयार झालेला आहे माते फेरू ही तपासण्याची गरज आहे या ठिकाणी या संविधान आपल्या भारतीय संविधानाची अहो तुम्ही संविधानाला सारखं सारखं बदलण्याची भाषा करता किंवा त्याच्या विरुद्ध छेडछाड करता अहो पहिल्यांदा तुम्ही ती संविधान तयार करणारा बाप आहे ना ती पैदा करा मग तुम्ही त्या संविधानाच्या छेडछाड करायच्या आणि त्या बदलायच्या महागा लागा अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान लिहिलेलं आहे ती तुम्हाला सर्वांसाठी लिहिलेला आहे फक्त ही फक्त बौद्ध समाजासाठी किंवा एस सी समाजासाठी नसून ही सर्व भारतीयांसाठी आहे आणि जर वेळेस फक्त संविधानाला काय झालंय किंवा कुठल्या गोष्टीला काय झालं की फक्त आणि फक्त बौद्ध समाजच रस्त्यावर उतरतो आणि बाकीची सर्व बागेची भूमिका घेतात मित्रांनो येणारा काय लय वाईट आहे सर्व वा समाजांना मी सांगण्याची विनंती करतो की जर तुम्ही असंच गप्प बसलात तर उद्या हेच संविधान या संविधानाच्या ही तुम्हालाही प्रकारचं संरक्षण भेटणार नाही आणि ही आत्ताच वेळ आहे जर आपण आत्ताच आवाज नाही उठवला तर पुढच्या भविष्यात या संविधानाविरुद्ध आणि काय कारवाई होतील याची काय शक्यता कमी सांगता येत नाही त्याच्यामुळे आपण संविधान वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि प्रत्येक वेळेस अशी मानसिकता ठेचून काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि कालच्या कृत्याचा मी जैर निषेध करतो जय भीम जय भारत जय संविधान परभणीमध्ये जी परवा जी अनुचित प्रकार घडलेला आहे त्या घटनेचा प्रथम मी सर्व सर्व संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो संविधानावरच का माते फिरू तुटून पडतात हा एक मोठा प्रश्न आहे आणि मला सर्व बार्शीतील सर्व जाती धर्माच्या सर्व पक्ष राजकीय पक्षाच्या सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की संविधानावर ज्यावेळेस घाला होतो संविधानाची ज्यावेळेस उठवणा होते त्यावेळेस फक्त बौद्ध समाजानेच किंवा आंबेडकरी समाजानेच हा ठेका उचललेला आहे की काय असं मला वाटायला लागलं शी हे संविधान सर्व समाजाचं रक्षण करते फक्त बौद्ध समाजाचंच नाही तर मेहरबानी करून सर्व समाजाने असल्या व्यक्तीचा तीव्र शब्दात निषेध करून त्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा व्हावी हो आणि असे प्रकार महाराष्ट्रामध्ये कदापि होऊ नये याची प्रशासनाने दखल घ्यावी ही मी सर्व बार्शीकरांच्या वतीने आंबेडकरी अन्वयाच्या वतीने सर्व संघटनेच्या वतीनं विनंती करतो जय बी आले गेश आले, ता। आले ता मेवदन गुरबोय 25 25 मी लीड इच्छामी तुम्ही कंपनी मान हा तेकडे आधी देखील ते की फोटो ही ओरिजिनल आहे फोटो आहे का हा दुसरा हां

परभणीत जी काही दुर्दैवी घटना घडली होती त्या अनुषंगाने आज बार्शी शहर व तालुक्यातील सर्व प्रेमी संघटनांनी त्या घटनेच्या निषेधार्थ आज या ठिकाणी अतिशय तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी शांततेमध्ये हा निवेदन या ठिकाणी दिलेला आहे सदरचं निवेदन अतिशय कडक कारवाईसाठी मी आमच्या पण तीव्र भावना ज्या बांधवांच्या आहेत हे मान्य जिल्हाधिकारी साहेबांमार्फत शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे